कोकणातील हळद, मोस्टली मुरुड जंजिऱ्यातील हळद ही काही प्रमाणात वेगळीच असते. त्यातही जर ती हळद नवरीच्या घरची असेल, वधूपक्षाकडील असेल तर मात्र ती वैशिष्ट्यपूर्ण आणि महत्त्वाची असतेच असते. कोकणातील कोळी समाजाच्या हळद, मोस्टली महादेव कोळी समाजाच्या हळद या वैशिष्ट्यपूर्ण आणि परंपरागत असतात. पण आता हळूहळू आम्हीही आधुनिक परंपरेकडे झुकतोयच. हेच बघा ना, या नवरीला अजूनही सोशल मीडिया, मोबाईल सुटत नाहीये. कोकणातील कोळी समाज म्हटला की मावरा, मच्छी, फिश आलीच आणि त्याची जेवणात तर अक्षरशः रेलचेलच असतेच. कोळी समाजामध्ये हळदीच्या संध्याकाळी नवरी मुलीची मिरवणूक काढली जाते. त्याला सर्वसाधारणपणे मानसावळा असं म्हणतात. ही रीत, ही परंपरा खूप अनादी काळापासून चालत आलेली आहे. कोकणातला कोळी समाज हा एकविरा आईचा परमभक्त आणि होडी, जहाज हे तर त्याचं दैवत. मानसावळामध्ये नवरी मुलीला विशिष्ट रूप, वेशभूषा देऊन पूर्ण गावातून तिची वाजत गाजत मिरवणूक काढली जाते. संपूर्ण कोळी समाजाची आई एकविरा हे आराध्य दैवत नव्हे नव्हे तर कुळ दैवतच. मुरुड जंजिऱ्यातील महादेव कोळी हा शूर आणि उत्तम दर्यावर्दी असल्याचाच इतिहास दाखला देतो. तिच्या दिवशी काढल्या जाणाऱ्या मानसवळ्यात अशाच एखाद्या शूर वीराची किंवा वीरांगणेची वेशभूषा नवरीला किंवा नवरदेवाला दिली जाते आणि आपण इतिहासात काय होतो याचं जणू परंपरा आणि वारसा जपण्याचा प्रयत्न आजही एकविसव्या शतकातही केला जातोय. त्या पाठीमागची शास्त्रकारांची भूमिका समजावून घेणं आणि मानसावळ्याचं आयोजन का कशाकरता केलं जातं हे नीट समजावून घ्यायलाच हवं. आई एकवीरेचा उदो उदो. कोळी समाजाच्या शास्त्रतेजाला उजळणी देणाऱ्या या परंपरा अशाच अनादिकालापर्यंत सुरू राहोत हीच त्या एकविरेचरणी नम्र आर्जव आणि विनंतीही.